नमस्कार, आज आपण अगदी पंधरा मिनिटात जाळीदार ढोकळा बनवणार आहोत. अगदी सोपी पद्धत आहे, खूप जास्त भांडी न वापरता आणि अजिबात पसारा न करता ढोकळा बनवणार आहोत. अगदी बॅचलरही बनवतील इतकी सोपी पद्धत सांगितली आहे. आणि हे पहा, अगदी कापसासारखा मऊ ढोकळा बनवून तयार होतो. आजवर कोणीही इतकी डिटेल आणि सोपी ढोकळ्याची recipe सांगितली नसेल. ढोकळा बनवताना कोणत्या चुका टाळाव्यात हे recipe सांगितले आहे. तसेच आपण बिना दही बिना इनो वापरता ढोकळा बनवणार आहोत. आणि मी सांगितल्याप्रमाणे अचूक प्रमाण घेतलं तर तुमचा ढोकळा अजिबात चुकणार नाही. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर recipe बनवण्यास घेऊयात. प्रथम मिक्सरचं भांडं घ्यायचं, याच्यात दोन वाटी बेसन घ्यायचं. कपने घेणार असाल तर दोन कप बेसन घ्यायचं. बेसन घेताना शक्यतो एक ते दोन दिवस दळलेलं घ्यायचं, खूप जास्त दिवस दळ दळलेलं किंवा ठेवलेलं घ्यायचं नाही. नंतर याच्यात दोन चमचे साखर घालायची आणि वन फोर्थ चमचा हिंग पूड, वन फोर्थ चमचा हळद पूड, चवीपुरतं बारीक मीठ, दोन हिरव्या मिरच्या घालायच्या, एक चमचा लिंबूसत्व घालायचं आणि चार चमचे तेल घालायचं. आणि ज्या वाटीने किंवा कपने मोजून बेसन घेतलं त्यानेच दीड वाटी पाणी घ्यायचं. कपने बेसन घेतलं असेल तर दीड कप पाणी घ्या. आणि हे आता मिक्सरला पल्स मोडवर म्हणजेच मिक्सर चालू बंद करत याची बारीक पेस्ट बनवून घ्यायची. तोपर्यंत इथं ढोकळा वाफलण्यासाठी पाणी गरम करण्यास ठेवून देऊयात, म्हणजे नंतरची प्रोसेस ही आपल्याला झटपट करायची आहे. हे पहा, या प्रकारची कन्सिस्टन्सी ठेवायची, म्हणजेच पिठात चमचा फिरवून या प्रकारे पाहायचं, पीठ अजिबात पसरत नाही. या प्रकारे दाटसर ठेवायचं. पीठ जर पातळ झालं आणि खूप दाटसर झालं तरी ढोकळा अजिबात फुगणार नाही. त्यामुळे सामग्री घेताना अचूक प्रमाणात घ्यायची. नंतर याच्यात एक चमचा खाण्याचा सोडा घालायचा आणि मिक्सरला थोडंसं फिरवून एकजीव करून घ्यायचं. पीठ तयार झाल्यावर लगेच कुकरच्या डब्यात किंवा तुम्हाला सोयीस्कर वाटेल तसं पातेलं किंवा केक टीनमध्ये पीठ ओतायचं. इथं मी कुकरचा डबा घेऊन त्याच्यात पीठ घेतलंय. नंतर पाणी उकळल्यावर लगेच याच्यात डबा ठेवून वरती झाकण लावून दहा ते पंधरा मिनिटासाठी ढोकळा हाय फ्लेमवरती वाफलवून घ्यायचा. हे पहा, खूप जास्त भांड्याचा गराडा पडला नाही. एकच मिक्सरचं भांडं वापरून आपण पीठ तयार करून घेतलं, त्यामुळे खूप जास्त पसारा झाला नाही. ढोकळा वाफलतोय तोपर्यंत आपण ढोकळ्यावरून स्प्रेड करण्यासाठी गोड तडका पाणी बनवून घेऊयात. दोन चमचे तेल गरम झाल्यावर पाव चमचा मोहरी चांगली तडतडली की अगदी बारीक चिरलेली कोथिंबीर घातली. आता इथं माझ्याकडे कढीपत्ता नाही, तुम्ही असल्यास कढीपत्ता घाला. नंतर याच्यात अर्धा ग्लास पाणी ओतायचं. नंतर चार चमचे साखर घालायची आणि पाण्याला उकळी आली की गॅस बंद करायचा. हे पहा, तोपर्यंत ढोकळाही छान फुलला आहे. ढोकळा शिजला आहे का हे चेक करून पाहायचं. चेक करताना चाकूला अजिबात पीठ चिकटलं नाही, चाकू क्लीन निघालाय, म्हणजे परफेक्ट ढोकळा बनवून तयार झाला आहे.
नंतर ढोकळा असाच थंड होण्यास ठेवून द्यायचा. पूर्णतः ढोकळा थंड झाल्यावरच डब्यातून ढोकळा काढून घेतला आणि चाकूने चौकोनी आकारात काप देऊन घेतलं. नंतर तयार पाणी वरून सगळीकडे स्प्रेड करायचं. हे पहा, खूप छान अगदी स्पॉन्जी जाळीदार ढोकळा बनून तयार झालाय. तुम्ही जर असं अचूक प्रमाण घेतलं तर कुणीही ढोकळा बनवू शकेल, इतकी सोपी पद्धत आहे. सकाळी नाश्त्यासाठी अगदी झटपट पंधरा मिनिटात ढोकळा बनवून तयार होतो. तुम्ही नक्की असा ढोकळा बनवून पहा, अजिबात चुकणार नाही. आणि recipe कशी वाटली ते नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि बाजूची बेल आयकॉनही दाबा, म्हणजेच नवीन recipe अपलोड केल्यावर त्याचे नोटिफिकेशन पहिल्यांदा तुम्हाला भेटेल. अशाच नवनवीन रेसिपीजमध्ये पुन्हा भेटू, तोपर्यंत धन्यवाद.